कोर्टासमोर गेलो, कोर्टाला विनंती केली की मला मिटिंगला जायचं आहे आणि आजच्या दिवस मला परवानगी द्या. आणि इथं एक सुद्धा चेअरमन नाही, एमडी सोडून द्या, एमडीला काय अधिकारच नाही. पहिला ही मिटिंग स्थगित करा, दुसरी तारीख सांगा.
जाहीर निषेध.
हा, आणि नाही नाही आलं तर जोड्या नाण्याने एकाला म्हणावं. काय गंमत चालल्या? मला सांगा की पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले, आज तारीख नऊ आहे, चौदा दिवसाच्या आत एफ आर पी द्यायची होती. ज्यांनी दिली नाही त्यांना तुम्ही काय कारवाई करणार आहे?
पहिला कारवाई करा.
काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर? ठरवली काय एफ आर पी कुणी आहे?
आणि कारखान्याचं एमडी नको, चेअरमनच आले पाहिजेत मिटिंगला. पहिला कारवाई मग बैठक, पहिला कारवाई मग बैठक.
काय सांगा, मला उत्तर द्यायचं आहे.
प्रशासनाचा पण जाहीर निषेध आणि कारखानदारांचा सुद्धा जाहीर निषेध. मगाशी सन्मानपूर्वक शिंदे साहेब मला सांगत होता, या ठिकाणी या सन्मानाचं मला उत्तर द्या.
काय चाललंय का गंमत चालली का सगळी?
कलेक्टर ऑफिस आहे एका ब्रिटिश आमदार थांबा, एका ब्रिटिशांनी ब्रिटिशांनी कलेक्टर उंचावर बसायचं, बाकीच्यांनी खाली बसायचं. देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. कलेक्टर बिलेक्टर हे जनतेचे सेवक आहेत.
आज जिल्हाधिकाऱ्यांनी ऊस दराच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्याचे चेअरमन आणि आंदोलन करणाऱ्या सर्व संघटनांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये एकही कारखानदार उपस्थित राहिलेला नाही. एक दोन एम डी उपस्थित राहिलेले होते, बाकी सगळे शेती खात्याचे कर्मचारी होते. हा खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. साखर कारखान्याच्या चेअरमनना आणि प्रमुखांना एवढा माज आलेला असेल तर हा माज उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की बैठक स्थगित करा. पुन्हा ज्या बै जी बैठक होईल त्या बैठकीला जर कारखानदार आलेले नाहीत तर त्यांना ताळ्यावर कसं आणायचं हे आम्हाला चांगलं कळतं. आम्ही त्या पद्धतीनं त्यांना वटणीवर आणू. परंतु साखर कारखानदारांचा हा जो मस्तवालपणा आहे, हा मस्तवालपणा मोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.